सातारा जिल्हा आणि काँग्रेस असे एक अभेद्य आणि कायमस्वरूपीचं एक नातं जोडलं गेलेलं आहे. सध्या महायुतीचा महामेरू जरी उधळत असला तरी काँग्रेसचं महत्त्व आजही सातारा जिल्ह्यात कमी झालेलं दिसत नाही. ग्राउंड रिपोर्ट असा सांगतोय की सातारा जिल्ह्यातील एकूण अकरा तालुके म्हणजेच जिल्हा परिषद पंचायत समिती आणि अकरा नगर तेरा नगरपालिका आणि अकरा पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेस धक्कादायकपणे या ठिकाणी विजय मिळवेल अशी चित्र निर्माण झालेलं आहे. आजचा विषय विश्लेषणाचा वेगळा घेतलेला आहे. काँग्रेसचा महामेरू सातारा जिल्ह्यात आगामी निवडणुकीमध्ये काय करेल? नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. सध्या भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे आठपैकी आठ आमदार आणि एक खासदार हा महायुतीचा आहे. मात्र काँग्रेसला कमी लेखून चालणार नाही. एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान स साली साधारणतः त्यावेळी लोकल बोर्ड होतं, नंतर एकोणीसशे साठ साली जिल्हा परिषद पंचायत समिती स्थापन झाल्या. मात्र तेव्हापासून ते एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत काँग्रेसची एक हाती सत्ता या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होती. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, किसन वीर, आबासाहेब पार्लेकर, भिकूनाना केवळकर, माजी खासदार प्रतापराव भोसले, माजी खासदार लक्ष्मणदादा पाटील यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींनी, याचबरोबर विलासकाका पाटील उंडाळकर यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींनी या काँग्रेसची मदार सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ठेवली. सध्याची काय परिस्थिती सातारा जिल्ह्यामध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. या निवडणुकीमध्ये जरी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेनेचं जरी वारं दिसत असलं तरी गावोगावचे कार्यकर्ते, अनेक जे काँग्रेसला मानणारे कार्यकर्ते आहेत, हे मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजनाला लागलेले आहेत. काही लोक म्हणतात काँग्रेस संपली, काँग्रेसची अवस्था वाईट आहे सातारा जिल्ह्यामध्ये. मात्र सध्याचे जिल्हाध्यक्ष जे आहेत रणजित सिंह देशमुख यांनी अक्षरशः दोन महिन्यात भिंगरी सुरू केलेली आहे. गावोगावच्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना बळ देण्याचं काम हे रणजित सिंह देशमुख यांनी सध्या सुरू केलेलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस प्रचंड सक्रिय झालेली दिसते. मी जबाबदारीनं बोलतोय. खरं तर दिस दिसताना पॉलिटिकल असतं वेगळं, दिसतं वेगळं, मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये काँग्रेस गावोगावी वेगळा गट स्वतःचा बांधण्यामध्ये सध्या सुरू केलेला आहे. आता काही अंशी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक काँग्रेसचे जे मंडळ आहेत ते भाजपमध्ये निघालेले आहेत. हा जरी फुगवटा दिसत असला तरी प्रत्यक्षात मात्र काँग्रेस हा भाजपला आणि राष्ट्रवादीला सक्षम पर्याय म्हणून आगामी निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सामोर येईल असं साधारणतः चित्र सध्याचं ग्राउंड रिपोर्ट म्हणून दिसतंय.
आता सध्या काँग्रेसकडे यंत्रणा जरी कमी असली, जरी प्रसिद्धीची जरी त्यांचे सोशल मीडिया जरी कमी असला तरी सध्या काम करण्याची पद्धत ही खूप काँग्रेसची वेगळी आहे. शांततेत आणि नियोजनबद्ध काम करणं हे काँग्रेसचं पहिल्यापासूनचं वैशिष्ट्य आहे. सध्या सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बऱ्याच प्रकारे इनकमिंग सुरू आहे आणि मोठी बातमी आली ती म्हणजेच कराड आणि परिसरातील अनेक दिग्गज काँग्रेसचे लोक हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये जयकुमार गोरे यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये इनकमिंग सुरू केलं असताना काँग्रेसची अवस्था सातारा जिल्ह्यामध्ये आत्ता सध्याची काय यावर मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. एक इतिहास सांगाय सांगितला जातो, अनेक पक्ष आले अनेक गेले, मात्र काँग्रेस कधी संपली नाही, हा इतिहास आहे. सातारा जिल्ह्याला काँग्रेसनं भरभरून दिलं. सातारा जिल्ह्याला दोन मुख्यमंत्री काँग्रेसने दिले. तब्बल एकोणीसशे पन्नास म्हणजेच जिल्हा परिषद पंचायत समिती स्थापन व्हायच्या अगोदर ज्यावेळी लोकल बोर्ड होती त्यावेळेपासून एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे दोन हजार सालापर्यंत म्हणजे पन्नास वर्षात काँग्रेसच्या एक हाती सत्ता या सातारा जिल्ह्यावर होती. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, किसनवीर, आबासाहेब पार्लेकर, भिकूनाना किवळकर, स्वर्गीय माजी आमदार माजी मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर, माजी खासदार प्रतापराव भोसले यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींनी या काँग्रेसची पायाभरणी सातारा जिल्ह्यात केली. आज काँग्रेसला जरी वाईट दिवस असले तरी मात्र फिनिक्स पक्षाप्रमाणे काँग्रेस हा पक्ष आकाशात झेप घेईल असा विश्वास आत्ताचे नवीन नियु न नियुक्त जे जिल्हाध्यक्ष आहेत रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी रणजितसिंह देशमुख यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि अक्षरशः भिंगरीप्रमाणे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक कार्यकर्त्यांच्या घरी गाठीभेटी घेण्याचं काम हे रणजितसिंह देशमुख करताना दिसत आहेत. म्हणजेच काय, काँग्रेस पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यात उभारी घे घेण्याची अधिक शक्यता आहे. किंबहुना काय तर तळागाळातील काँग्रेस का कार्यकर्ता जो आहे किंवा भाजपच्या विरोधाला जो कार्यकर्ता आहे त्याला दुसरा पर्याय नाही काँग्रेसशिवाय. यामुळं सध्या काँग्रेस ही सातारा जिल्ह्यात मजबूत होते काय काय असा समोर येतो आहे. महत्त्वाचं म्हणजे काय तर एकोणीसशे न बघा साठ सालापासून एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत म्हणजे जिल्हा परिषद ही काँग्रेसकडेच होती. नव्याण्णव साली राष्ट्रवादीकडे आली, नव्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत राष्ट्रवादी सत्ता होती. मात्र ही सत्ता असतानासुद्धा उदाहरण जर सांगायचं झालं तर दोन हजार दोन साली सातारा जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसचे बावीस सदस्य निवडून आले होते, त्यावेळी राष्ट्रवादीचे एकोणतीस होते. म्हणजेच काय तर रा काँग्रेस हे कुठेही कमी नव्हतं.
गेल्या ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये मात्र काँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि एकही आमदार निवडून आला नाही. मात्र जर इतिहास पाहायचा झाला तर ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसनी विजय संपादन केला, म्हणजे लोकसभेला सुद्धा असेल, त्यावेळी कॉ त्यावेळी काँग्रेस बरोबर होतं. याचा अर्थ काँग्रेसचं सुद्धा मतदान आजही प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख याचबरोबर त्यांच्या जोडीला आता महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष र शिवराज मोरे झालेले आहेत. यामुळं तरुण आणि बुजुर्ग असतील, वयस्कर असतील किंवा महिला असतील, या सगळ्यांचा एक मिलाप करून कशा पद्धतीनं काँग्रेस पुढं जातं आहे हे पाहणं देखील गरजेचं आहे. आज जर बघायचं झालं तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण, कराड उत्तरमधला काँग्रेसचा गट आजही शाबूत आहे. आता काही अंशी काँग्रेसचा एक गट भाजपमध्ये प्रवेश करतोय, जयकुमार गोरे यांच्या कराड उत्तरमधला कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील. मात्र हा जर जर सोडलं तर काँग्रेसचा खा जो कार्यकर्ता आहे, काँग्रेसचा जो व्होटर्स आहे, विशेषतः काँग्रेसचा जो मागासवर्गीयाचा जो जो व्होटर्स आहे तो कुठंही भाजपकडे जाताना दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आत्ता सध्या बावीस ते पंचवीस टक्के व्होटर्स हे काँग्रेसशी जोडले गेलेले आहेत. म्हणजेच काँग्रेस वाढवण्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये खूप मोठी संधी या ठिकाणी पाहायला मिळते. आता जर मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते तिथं काम करत आहेत. नामदेव पाटील आहेत, मनोहर शिंदे आहेत, याचबरोबर शिवराज मोरे स्वतः स्वतः काम करत आहेत. कराड उत्तरमध्ये निवास थोरात आहेत. त्यानंतर जर तुम्ही कोरेगावमध्ये जर गेला तर कोरेगावमध्ये राजेंद्र शेलार, श्रीकांत चव्हाण यांच्यासारखी मंडळी आहेत. तर पुढं सातारा तालुक्यात जर गेला तर रजनी पवार आहेत, बाबुराव शिंदे, बाबा बाबासाहेब शिंदे, याचबरोबर वाईमध्ये जयदीप शिंदे, प्रताप देशमुख आणि महाबळेश्वरमध्ये आप्पा साळुंके यांच्यासारखी दिग्गज मंडळी या ठिकाणी पाहायला मिळतात. पाटण तालुक्यामध्ये जरी हिंदूराव पाटील यांचा गट जरी भाजपमध्ये गेला असला तरी नरेश देसाई आणि त्यांचे कार्यकर्ते हे या ठिकाणी काम करत आहेत. मी धाडसाचं ठरेल की काँग्रेस आगामी काळामध्ये सत्तेमध्ये येईल. मात्र काँग्रेस ही निर्णायक राहील प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं किंवा किंबहुना काँग्रेस स्वतःच्या हिमतीवर सुद्धा अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल हे बाहेर काढेल असं साधारणतः चित्र दिसतंय. म्हणजेच काय, काँग्रेसला कमी लेखण्याचा कुणीही धाडस या भाजपच्या आणि राष्ट्रवादीच्या काय कार्यकर्त्यांनी करण्यात अर्थ नाही, कारण काँग्रेस ही सातारा जिल्ह्याच्या रक्तारक्तात भिनलेली आहे.
कधी कोणता निर्णय लोक घेतील हे सांगता येत नाही. म्हणजे एकंदरीतच काय तर काँग्रेसची ची दिशा आता अ, सातारा जिल्ह्यामध्ये स्पष्ट होण्याची ही वेळ आलेली आहे आणि आगामी काळामध्ये काँग्रेस कशा पद्धतीनं पावलं उचलतं आहे निवडणुकीसंदर्भात किंवा उमेदवारी संदर्भात कशा पद्धतीनं नियोजन करत आहे याकडे सर्वांचं नजर आहे. पात्रा महाराष्ट्र लाईव्ह.